गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी Sharad Pawar गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. Sharad Pawar यांनी याबाबतचा निर्णय खासदार सुप्रिया सुळे घेतील असंही वक्तव्य केलं होतं. सातत्यानं विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकत्र येत आहेत. दोघांमध्ये संवाद देखील होताना दिसतोय. नुकतंच पुण्यातल्या साखर संकुलात हे दोन्ही नेते एकत्र आले होते. त्यानंतर पुन्हा ते 9 जूनला एकत्र येणार आहेत. एकत्र येण्यामागचं नेमकं कारण काय? हा योगायोग आहे की जुळवून आणलेला योगायोग? पाहूया विस्तारानं. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. खासदार सुप्रिया सुळे याबाबतचा अंतिम निर्णय घेतील असंही थोरल्या पवारांनी म्हटलं होतं. यावर सुप्रिया सुळे यांनी पक्षातील नेते, पदाधिकारी यांच्याशी चर्चा करू आणि यानंतरच याबाबतचा निर्णय घेणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र कालपर्यंत ज्या अजित पवारांचं वावडं थोरल्या पवार साहेबांना होतं ते आता वातावरण राहिलेलं नाही. थेट टोलेबाजी करणारे Sharad Pawar आता मात्र अजित पवारांच्या शेजारी खुर्ची लावून बसतायत. ज्यांच्यावर विचारधारा सोडल्याचा आरोप होता त्यांच्यासोबत आता विचारमंथन सुरू झाले. ही बदलती भूमिका आता कार्यकर्त्यांनाही गोंधळात टाकते आहे. 1 जून रोजी पुण्यात साखर संकुलात महत्वाची बैठक पार पडली. कृषी क्षेत्रात AI तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना फायदा कसा होईल याबाबत ही बैठक होती. या बैठकीला Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्यासह मंत्री दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील यांच्यासह इतर नेते देखील उपस्थित होते. ही बैठक संपल्यानंतर Sharad Pawar आपल्या केबिनमध्ये गेले आणि तिथंच दोन्ही नेत्यांमध्ये 20 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली. मात्र ही बैठक कशासाठी होती, निमित्त काय, याची माहिती मात्र अद्याप मिळू शकलेली नाही. गेल्या 15 दिवसात थोरले साहेब आणि अजितदादा हे चौथ्यांदा एकत्र येत आहेत आणि यात भर म्हणून 9 जून रोजी दोन्ही नेते एकत्र येणार आहेत. याला निमित्त ठरते पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मधील बैठक. त्यामुळे या चर्चा आता पुन्हा जोर धरू लागल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम लवकरच घोषित होणार आहे. त्यामुळे आपल्या पक्षाला सर्वाधिक यश मिळावं यासाठी प्रत्येक पक्षाकडून रणनीती आखली जाते. विशेष म्हणजे या निवडणुकाआधी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोमिलन होणार असल्याच्याही चर्चा सुरू आहेत. आजच्या घडीला उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी महायुतीत सत्तेत आहे, तर ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी महाविकास आघाडीत आहे. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पक्षाला चांगलं यश मिळालं, पण Sharad पवारांच्या पक्षाला मात्र ते मिळालं नाही. यानंतर आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी दोन्ही पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. त्यामुळं येत्या निवडणुकीत राष्ट्रवादीत काय नवीन बघायला मिळणार का, रणनीती काय वेगळे डाव आखणार का, नेते काही सिग्नल येत्या काही दिवसात देतात का, हे पाहावं लागणार आहे. कारण राजकारणात काही शक्य आहे आणि राजकीय युती म्हणजे क्षणोक्षणी बदलण्याची चाल. त्यामुळं आता हे पाहावं लागेल की 9 जूनच्या बैठकीनंतर या दोन्ही गटातील संबंध अधिक दृढ होणार की पुढील निवडणुकांसाठी थंड डोक्यानं आखलेली रणनीती येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. तोपर्यंत घेऊया एक अर्धविराम. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.